अचलपूर तालुक्यातील खेडदेवमाळी ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक व विविध ग्रामपंचायतीची पोटनिवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. या यादीमध्ये एकूण 12 ग्रामपंचायतीचे नाव समाविष्ट आहे, ज्यात खेडदेवमाळी सार्वत्रिक निवडणुकीसाठी आणि कुष्टा खुर्द, रासेगाव, पथरोड, वझर, बेलखेडा, कोठारा, कविठा बुजुर्ग, वाघडोह, एकलासपूर, निमदरी आणि हिनवतखेडा हे पोटनिवडणुकीसाठी मतदार यादीत समाविष्ट आहेत.
अचलपूरच्या एक सार्वत्रिक निवडणूकचा कार्यक्रम हा सुरू होत आहे. यासाठी मतदार यादीचे स्वरूप हे तयार करण्यात येत आहे. अचलपूर तहसील मधील खेलदेवमाडी ग्रामपंचायत मधील ग्रामपंचायत पंचायतीच्या निवडणुकी सुरू झाल्या आहे आणि त्याच्यासाठी पहिले मतदार यादी तयार होणार आहे, त्यानंतर निवडणुकीची घोषणा होणार आहे. त्याच प्रकारे अचलपूर तालुक्यातील 11 ग्रामपंचायतीमध्ये पोटनिवडणुका, त्याच्या सुद्धा मतदार यादी तयार होत आहे. आपल्यासोबत अचलपूर या सर्व तहसीलमध्ये, अचलपूर विधानसभा क्षेत्रामध्ये जे निवडणुकीचं काम बघतात आणि निवडणूक शाखेचे प्रमुख असे नायब तहसीलदार अक्षय मांडवे साहेब आहेत. जाणून घेऊया एकूणच हा या प्रक्रिया कशी पूर्ण होणार आहे.
राज्य निवडणूक आयोगामार्फत एकूण 11 ग्रामपंचायतमधील पोटनिवडणुका व खेलदेवमाळी ग्रामपंचायत येथील सार्वत्रिक निवडणुकीकरिता मतदार यादीचा कार्यक्रम हा प्राप्त झालेला आहे. या पोटनिवडणुकीच्या मतदार याद्यांच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने दिनांक 19 मार्च 2025 रोजी या ग्रामपंचायतीची प्रारूप मतदार यादी ही आपण प्रसिद्ध केलेली आहे. ही मतदार यादी संबंधित मतदारांना ग्रामपंचायत कार्यालय, तहसील कार्यालय आणि तलाठी कार्यालय या ठिकाणी उपलब्ध आहे पाहण्याकरिता. आणि 19 मार्च 2025 ते 24 मार्च 2025 या कालावधीमध्ये जर कोणाला काही हरकती, आक्षेप वगैरे घ्यायचे असतील तर असे मतदार त्या यादींवर आक्षेप, हरकती हे तहसील कार्यालयात सादर करू शकतात. आणि त्यानंतर मग 26 मार्च 2025 रोजी या ग्रामपंचायतीची अंतिम मतदार यादी ही प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर मग मान्य राज्य निवडणूक आयोगामार्फत कदाचित पुढील आदेश जे आहेत निवडणुकीच्या संदर्भात ते प्राप्त होतील.
कोणत्या कोणत्या पोटनिवडणुका?
यामध्ये खेलदेवमाळी या ठिकाणी आपली सार्वत्रिक निवडणूक होईल ग्रामपंचायतीची. यासोबतच पोटनिवडणूक असलेल्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्यामध्ये कुष्टा खुर्द आहे, रासेगाव, पथरोड, वझर, बेलखेडा, कोठारा, कविठा बुद्रुक, वाघडो, एकलासपूर, निमदरी आणि हनवतखेडा.
आता जे नवीन जे मतदारांना जर नोंदणी करायची असली, त्यांच्यासाठी ही वेळ आहे का नोंदणीची?
या करिता ज्या या पोटनिवडणुका किंवा सार्वत्रिक निवडणुका ज्या होऊ राहिल्या आहेत, याकरता राज्य निवडणूक आयोगाने विधानसभेकरिता जी मतदार यादी आपण वापरलेली होती तीच आता ग्राह्य धरायची आहे. त्याच्यामुळे विधानसभेच्या मतदार यादीमध्ये ज्या मतदारांचे नाव होते त्यांचेच नावं यामध्ये प्रभागनिहाय यादीमध्ये राहतील. या व्यतिरिक्त नवीन नाव जर टाकायचे असतील तर तो विधानसभेच्या यादीमध्ये आपण करू शकता. ते नाव आपण अजूनही निरंतर आपली प्रक्रिया सुरू आहे, परंतु ते नाव आता या ग्रामपंचायतच्या मतदार यादीकरता ते वापरल्या जाणार नाही.
शेवटचा प्रश्न, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका होणार आहे, नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, यासाठी सुद्धा कार्यक्रम असा पुढे येणार आहे?
याकरता अजून तरी राज्य निवडणूक आयोगाकडून कुठलाही कार्यक्रम मतदार यादीचा किंवा इतर आदेश हे राज्य निवडणूक आयोगांकडून प्राप्त झाले नाही. प्राप्त झाल्यानंतर माननीय आयोगाच्या निर्देशाप्रमाणे निश्चितच त्यामध्ये कारवाई केली जाईल.
एकूणच राज्य निवडणूक निर्णय आयोग या संदर्भामध्ये पुढील निर्देशापर्यंत आता ही निवडणूक संदर्भामध्ये आदेश आले नाहीत, परंतु खेलदेवमाडी या ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक आणि पोटनिवडणूक ही 11 ग्रामपंचायतामध्ये होणार असून त्यासाठी मतदार यादीचं प्रारूप तयार होत आहे. यामध्ये जर कोणाला आक्षेप उचलायचा आहे तर हे येणाऱ्या 26 मार्च पर्यंत आक्षेप उचलू शकतात.
मतदार यादीसाठी दिलेल्या कालावधीत हरकत घेणे आवश्यक असून अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू होईल. मतदारांनी यादीतील आपले नाव तपासून आवश्यकता भासल्यास दुरुस्ती करावी, असे प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले आहे.